नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज अवक अकरा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी दर शंभर सरसंतराई एक हजार पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत दर पंचवीसशे रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव